मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट हा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता इंटरनेट ह्या माध्यमांबद्दल आपण जास्त काही बोलायची गरज नाही आहे, कारण इंटरनेटचा वापर, इंटरनेटचा उपयोग, इंटरनेटने सर्व जगाला आपल्या कवेत घेतलं आहे, ही सगळी परिस्थिती आपण मागेच अनुभवलेली आहे. आता इंटरनेट ह्या विना जगण्याची, जीवनाची कल्पना केली जाऊ शकत नाही. इतकं इंटरनेट असेल किंवा ह्या सेवा असतील, ह्या सर्वांनी जगाला आपल्या कवेत घेतलेलं आहे. त्यामुळे इंटरनेटची सेवा असेल, मोबाईलची सेवा असेल, ह्या सगळ्या सेवा विविध टप्पा पार करत पुढे चाललेल्या आहेत. म्हणजे 2G, 3G, 4G, 5G, 6G. ज्याप्रमाणे विंडोजचे आपण नवीन व्हर्शन वापरतो, म्हणजे W10 आता चालू आहे, 8 असेल, 9 असेल, 7 असेल, 11 असेल, 12 असेल. ज्या देशाकडे आधुनिक तंत्रज्ञान आहे ते देश अनेक अनेक नवीन व्हर्शन तयार करतात, जुन्या व्हर्शनला मागे सोडतात, म्हणजे जुनी आवृत्ती आणि नवी आवृत्ती घेऊन पुढे जातात. त्याच्यामध्ये अनेक नवनवीन अत्याधुनिक असे बदल केलेले असतात, जे वापरकर्त्याला त्याचं काम करणं अत्यंत सोपं, सुलभ आणि वेगवान करतात. आता हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय, कारण चीनने ह्या जनरेशन जे आहे 2G, 3G, 4G त्याच्यामध्ये एक फार मोठा टप्पा गाठलेला आहे आणि त्यांनी 10 gigabyte 10G broadband network सुरू केलेलं आहे. आणि हवाई प्रांत जो त्यांचा आहे, हवेई प्रांतातील सुनान शहरात हे पूर्णपणे पहिलं व्यावसायिक 10G सेवा देणारं ब्रॉडबँड नेटवर्क चीनने सुरू केलेलं आहे. म्हणजे 2025मध्ये ही घडलेली घटना अत्यंत महत्त्वाची आहे, कारण वेगवान हाताळणी इंटरनेटद्वारे कामाची असेल, विविध सेवा असतील, डाउनलोड किंवा अपलोड असेल, हे अत्यंत वेगवान पद्धतीने करण्यासाठी अशा प्रकारे 10Gची जी सर्वोत्तम वेगवान सुविधा आहे ती कामाला येणार आहे. हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. हुवेई आणि CHINA युनिकॉम यांनीही 50G passive optical network आधारित वेगवान ब्रॉडबँड सेवा एकत्रितपणे सुरू केलेली आहे आणि 10 GPS broadband एवढा वेग देणारे जगातले हे पहिलेच व्यावसायिक ब्रॉडबँड नेटवर्क आहे. आता ह्या नेटवर्कद्वारे डाउनलोडचा वेग 9834 बघा, हा 9834 mbps megabyte per second एवढा आहे. म्हणजे एखाद्या चित्रपटाचं 2, 2.5, 3 तासाचा असेल तर 20 सेकंदात तो डाउनलोड होतो. आणि अपलोडिंगचा वेग किती आहे तर 1008, 1008 mbps एवढा हा प्रचंड वेग आहे. आता तुम्ही म्हणाल आपल्याला कुठं एवढं ह्या वेगाची गरज आहे, आपण फोनवर बोलतो, व्हिडिओ 30 सेकंदाचे किंवा काय रील फील व्हिडिओ, नृत्य, गाणी, पॉडकास्ट, जुने मराठी हिंदी चित्रपट, ह्याच्या व्यतिरिक्त आपण काय करतोय नवीन, तर त्याला कितीसा इंटरनेटचा वेग लागणार आहे. परंतु आपली विचारसरणी ही आपल्या पायापुरती आपण पाहतोय, आपल्याला भविष्याचा अदमास घेता येत नाही आहे. भविष्यात 10G हे तंत्रज्ञान virtual reality, augmented reality, cloud gaming, smart city आणि स्वयंचलित मोटारींसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि ही साधने भविष्यात सुरळीतपणे विनाविलंब वेगवान पद्धतीने चालविण्यासाठी हे 10Gचं तंत्रज्ञान अत्यंत उपयोगी ठरणार आहे. हे पाश्चात्य जगाच्या लक्षात आलं आहे, आपल्या लक्षात आलं आहे का नाही हे आपण आपल्या कामाने सिद्ध करून दाखवायची आता खरी आवश्यकता आहे. आता वेग जास्त असल्याने मोठ्या प्रमाणावर डेटा आवश्यक असलेली सर्व साधने आणि घरातील स्मार्ट उपकरणांचे नियंत्रण याद्वारे ठेवले जाणे अत्यंत सुलभ झालेले आहे आणि त्यामुळे या साधनांचा, सेवांचा, सुविधांचा रिअल टाईम परफॉर्मन्स आपल्याला कळणे शक्य होणार आहे. तेव्हा जग कुठल्या दिशेने चाललं आहे, काय प्रगती करतं आहे आणि आपण कुठे आहोत याचा आपण थोडासा धांडोळा घ्यायला हवा. या वेगवान तंत्रज्ञानाच्या युगात आपण जर ह्याच्याशी सुसंगत, सुयोग्य असं जुळून घेणं केलं नाही तर आपण ह्या वेगाच्या चक्राच्या बाहेर फेकले जाऊ आणि आपण मग मागास ठरू अशी मला या निमित्ताने भीती वाटते. भारतसुद्धा ह्या दिशेने निश्चितच प्रगती करेल, त्याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. तुर्तास आपण विंडोजच्या नवीन नवीन आवृत्तींकडे जसं गेलो तसं आता 4G 5G असं करत करत लवकरच 10Gला जायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. आपला हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या समविचारी लोकांना या चॅनलवर जोडत राहा आणि तुमचे अभिप्राय मला कॉमेंट बॉक्समध्ये देत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.